नमस्कार, मी एक सर्वसामान्य मुंबईकर. खरं तर प्रचाराच्या गोंधळात माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल का शंकाच आहे, पण तरीही जरा हिंमत करते. मी मराठी आहे की अमराठी, मी हिंदू आहे की मुसलमान, लाडकी बहीण आहे की एक नोकरदार स्त्री, या सगळ्या तपशिलात आता जाऊयाच नको. मला एक विशिष्ट चेहरा नाही, फार मोठ्या महत्वाकांक्षा नाहीत, आवाक्याबाहेरची स्वप्न नाहीत. आहेत त्या काही छोट्या छोट्या अपेक्षा ज्या मतदान करताना मी तळ हातावर घेऊन येते. निवडणुकांमध्ये आश्वासनांची खैरात होते आमच्यावर. निवडणुका होतात, सत्ता येते आणि आमच्या बोटावरच्या शाईपेक्षा उमेदवारांच्या अंगावरचा विजयाचा गुलाल गडद होतो आणि आमच्या नशिबात पुन्हा येतात तेच खड्डे, तीच गर्दी, रेटारेटी ट्रॅफिक आणि तेच चेंगरलेलं आयुष्य. मी एक सर्वसामान्य मुंबईकर आहे जो आपली आजची सात चाळीसची लोकल चुकली हे स्वप्न पाहून अलार्म व्हायच्या आधीच धडपडत उठतो. तेव्हा माझ्या हृदयाचे ठोके फास्ट ट्रेनपेक्षा जलद धावत असतात. असो, आमच्यासाठी हे नेहमीचंच आहे. त्याच ट्रेनमधून पडून काही लोकांचे जीव गेल्याचं जेव्हा ऐकते तेव्हा क्षणभर हळहळते आणि आपण वाचलो बाबा असं म्हणून देवाचे आभार मानते. ऑफिसमध्ये रोज मान मोडून काम करते, पण तरीही मुंबईत उभ्या राहणाऱ्या टोलेजंग इमारतींकडे मान वर करून बघायची टाप होत नाही, इतकं महाग झालंय आमचं जीणं. मुंबई म्हणे श्रीमंत महापालिका आहे, पण या श्रीमंतीच्या झगमगाटाखाली माझ्यासारख्या कित्येकांचे पावसाळे तुंबलेल्या गटाराच्या पाण्यातून वाट काढण्यातच गेले. माझ्या दोन मित्रांची मुलं खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात गेली आहेत. परवा त्या प्रकाशचे अठ्ठ्याहत्तर वर्षांचे बाबा सरकारी रुग्णालयात गेले. डोळ्यांचं ऑपरेशन करायचं होतं त्यांच्या. फक्त केस पेपर काढण्यासाठी दोन तास रांगेत उभे होते. त्याच दिवशी एक ॲम्ब्युलन्स ट्रॅफिकमध्ये अडकली होती. गाड्या इंचभरही पुढे सरकत नव्हत्या. ॲम्ब्युलन्समध्ये बसलेली रुग्णाची नातेवाईक हात जोडून देवाचा धावा करत होती. मी तरी काय करणार म्हणा, मीही हात जोडले आणि देवाला सांगितलं, वाचव रे बाबा. दर महिन्याला कर भरूनही जेव्हा माझी आई कमरेवर दोन दोन हंडे घेऊन टँकरच्या लाईनीत उभी राहते ना, तेव्हा चीड येते साहेब. पण रागवायचं तरी कोणावर? तुम्हाला निवडून देणारे आम्हीच असतो ना. जाब विचारायची भीती वाटते, कारण तुम्ही पोचलेली कॉन्ट्रॅक्टर नावाची धिंड कधी आमची कॉलर पकडतील काही सांगता येत नाही. साहेब, मुंबई म्हणजे ना सिमेंटचं जंगल नाहीये, आमचा जीव आहे या मुंबईवर. पण आज मुंबईत मोकळ्या हवेत श्वास घेताना जीव घुसमटतो आमचा. सध्या आमच्या वॉर्डात पांढऱ्या शुभ्र कपड्यातली माणसं फिरतायत, पण खरंच त्यांना आमचे काळवंडलेले चेहरे आणि स्वप्न दिसतायत का हो? मोठमोठी आश्वासनं दिली जात आहेत, पण त्यात आमच्या छोट्या छोट्या अपेक्षा गुदमरतायत. रोज ढिगानं प्रचाराची पत्रकं येऊन पडतायत, पण त्यात लिहिलेले शब्द जर पाळले जाणार नसतील तर त्याची गणना महिन्याच्या शेवटी रद्दीतच होणार आहे साहेब.
आणि काय म्हणता ते तुम्ही? मुंबई स्पिरिट. स्पिरिट हतबलता आहे हो ती आमची. आम्हाला नसते हौस स्वतःचा जीव धोक्यात घालून ऑफिसला जाण्याची, पण एक दिवस नाही गेलो की पगार कापला जाणार आणि आमचं महिन्याचं बजेट कोलमडणार. अर्थात आता कोटींमध्ये व्यवहार करणाऱ्यांना हा व्यवहार कळणार नाही, पण हे आणि एवढंच आमचं व्यवहार ज्ञान आहे. आणि ते काय म्हणता तुम्ही, मुंबईकर जागा हो. अहो आम्ही जागेच आहोत, फक्त आम्हाला रोज रात्री सुखा समाधानाची शांत झोप लागावी एवढी माफक इच्छा आहे. असो, निवडणुका आल्या की तुम्हाला मराठी अस्मिता, जात, धर्म हे सगळं आठवतं, पण जेव्हा पाऊस आमच्या घरात शिरतो ना तेव्हा तो जात, धर्म, पंथ या कशाचीही तमा करत नाही. कदाचित तुम्हाला सगळ्याचा विसर पडला असेल, पण आम्हा मतदारांच्या पुरतं लक्षात आहे की या निवडणुका वॉटर गटर मीटरच्या आहेत. चला येते, आधीच उशीर झालाय, ट्रेन चुकली तर लेटमार्क लागेल. बाकी तुमचं चालू द्या ताई माई अक्का, पण आम्ही जिथे मारायचं आहे तिथेच मारू शिक्का. येते, धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.